हा काय विचार?
त्याला किती वेळ लागेल?
पोहे कर सांग.
हे
हे पोहे खाणार आहो.
हे उचलणार काय? पोहे करा सांगतो.
हा उचलायचा म्हणून तुम्हाला बोलवलंय मी.
मम्मी पोहे बनवगे.
मोबाईल बिबाईल मला इथं नको, मी फोन टाकीन मोबाईल कामाच्या टायमाला.
बघा किती चांगला सन्मान चालू आहे.
पोहे झाले ना तर आम्ही चालू चालू बरोबर ना?
तापलेले कार्यक्रम आहे, तापलेले कार्यकर्ते.
पोहे झाले ना पोता लाकडे जाऊन येतो.
उद्या आधी सांगतोय.
सागर देईल काय?
बघा
सागर
आणि म्हणतोय ना
आणि पण 500 रुपये.
हा
अरे हे बघ आपल्याला तो किती पण पैसे घेतोय, मंडळाकडे आहे आपल्या पैसे.
युट्यूबला नको मला.
काय काय पण कशासाठी?
कशाला?
ब्रेकर हे कर ना, ब्रेकर नाही
आणि 500 रुपये सांगितले.
फोडायला चालेल.
500 रुपये ना.
हे आणलेलं आहे.
ए चहा
काय तुझी चहा दाखव. सुरकी पिऊ.
जेवण करायला मंडळाला
कोरी कोरी चहा.
आम्ही फोडणार फोडणार आम्ही पण मंडळाचं जेवण करायला, मंडळाचं जेवण करायला.
शेगड्या आहेत त्या कुठं आणणार आहेस?
सगळ्या चुलीवर ठेवायच्या.
हा कोण नाही, शेगड्या पूजेला लावायच्या.
इथे ठेवा रे, कचरा करू नका.
झाडवण झाडवण
हे सर्व तोडायचं आहे, मंडळाचं आहे पूजेसाठी.
काढून नको कचरा ठेवायला.
नको बाजूला, नको बाजूला. ते ठेव तिथं, नको संपत नसली तर मग तिथं ठेव जा,
हा ते का नंतर
तिथं ठेव जा.
जाता गपची पाणी वर
वाटलं करून आणता.
उद्या येईल आज हर्षजा.
हा
हा तुम्ही असं 12 चहा पितात?
हा
12 वाजले ना रे?
संध्याकाळ लागते.
ए 12 वाजले ना?
10 फिर्या 20 फिर्या मारले मी काय
5 फेरे आहेत ना, 5 फेरे बसतात नाही चहा पितात.
काय काय
आम्ही सांगितलं होतं ते आम्हाला पण नाही.
ऐकले नाही मी कुली खाली.
आम्ही चहा पण नसं मागितली.
काय
5 फेरे बसतात, दोनदा चहा पितात, तीनदा चहा पितात दिवसातून. सकाळी
मग आपण बोलू ना, 4000 रुपये द्या, आपण जाऊन टाकून घेऊया.
10 10 फेरे ठीक आहे,
नाही जागा भेटत, जागा नाही भेटत.
10 फेरे ठीक आहे.
काटा होतो इथे कुठेतरी.
हे ते मामा होतो ना बरोबर 20 फेरे मारायचे. हा नाही काय नाही, 20 फेरे मारून दम खायचा. आम्ही 10 मारायचे नाही म्हणतो, आम्ही बसणारच नाही. बसता नाही म्हणतो, बाई बसणार नाही म्हणतो, आम्ही 20 फेरे मारनंतरच बसणार.
होय कुठे गेली ते काकी? नो नो तिकडे कुठं आहे? काय टीव्ही बसवायचे? आरू कुठं आहे? इथं काम काय करतात पोरं? हा
काय घ्यायचा मॅच खेळायला?
बोलला ना कुठे गेला म्हणजे
ए मॅच खेळायला गेला असेल तिकडे.
ए मगाशी आम्ही बोललेलं, आला काय तो? ते आम्हाला सांगू नकोस, समजून बिमजून आहे काय?
समजून नाही, समजून काय नाही.
काय समजून समजून घ्या.
आता एखाद्या हाक मारून सांगत असतं या म्हणून.
तर घरचा आहे.
तुमच्या घरातलं कोण नाही माणूस इथं? तुमच्या घरातला माणूस नाही कोण इथं? नाही, तुमच्या पण नाही घरातलं.
नंतर मी तिने ऍक्च्युली
हा हा, पोहे बनवतेस ना?
इथं आम्हाला जेवाय वाडा कोण नसतो, आम्ही हातान घेत आहो.
म्हणजे बनवायचं
अगं, म्हणजे आव्या लागला पण टाका परत इकडं, टाका परत.
मी कवा पण तोडून ठेवले लाकडं ती बघ.
चला शिरडा घे, शिरडा घे, चल इकडे.
अच्छा.
हा.
चाललोय तुम्हाला काय कसं आहे ना.
अरे अजय देवगण,
काय?
किरणदा, किरणदा, ए किरणदा, किरणदा, ए अजय देवगण, अजय देवगण केस बघ.
ब्रह्मास्त्र घेतलंय, ब्रह्मास्त्र.
अजय देवगण, लहानपणीचा अजय देवगण.
ए ए, ब्रह्मास्त्र घेतलंय, ब्रह्मास्त्र.
विराज काम करतोय परीक्षा जवळ असताना.
अगं त्या ब्रह्मास्त्र घेतलंय.
राजा ते बनवतो, व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव आणि म्हणता मला दे.
गरगराव.
बाई चार्जिंग नाही 10%.
कंसा कंसा.
कंसा तयार हो, तयार हो. तुझ्यात दम असेल तर हो इथंच तयार.
मला इथे, मला इथे, मला इथे, मला इथे खेळायचं मला.
नाही.
किरण, ए किरण, ए शिरावटान, ए कचरा लोटा शिरावटान.
पप्पा शिरवडं कुठं आहे?
हो रंबे, रंबे नाच, रंबे नाच, रंबे नाच, रंबे नाच.
हे टाकणार बघतो.
काय
रंबे नाच, रंबे नाच.
आ
वैडी जवळ.
रंबा इकडे आहे रे, मिकी रंबा.
ह्याला काय नाव देशील?
बोकड आहे, दाढीवाला बोकड.
विराज.
विराज पातोडे दाढीवाला बोकड. सगळ्या पोरीला दाढीवाला बोकड म्हणतात याला. या बघ, याला याला याला.
शिवाय घालते ना मला मोबाईल तुला नाही कल्लूला बोलतो मोबाईल मारायला.
कुठलं?
नाही थांब, नको, मी आला मोबाईल दे ना.
अरे एकच घेतलंय.
हा माझा आहे तर.
शेंदा मी येतो येतो मला होतो.
चालून का? चालून का?
शेंदा शेंदा जाऊन खातो.
ए विरा, ए भाई, बाबा नांद बाबा दे.
नाही, सगळ्यांना द्यायचं.
त्या गुड्डीला दे.
तू येतो, तू गेला कुठं?
तिकडे खाली गेला.
काकी.
नाही, आता नाही दिला येतो.
हे आल्या ते आता आल्या. हे हात धुवा, हे माणसं. हे
हो माणसं ना.
हात धुवा जरा, बसा.
हा, एक नंबर आहे.
तर तू का?
ना, बरोबर ना.
त्यांना बोला, माणसांना बसायचं.
अरे गार होतील.
वाटलं पाहिजे कारण की खातोय म्हणून.
थांब, वाचतो.
प्लेट टाकू नका कुठे इकडे तिकडे, प्लेट तिथे गोळा करून ठेवा.
नका मला काय ते घे.
मगाशी नाही बोलताय तुला.
मग बोललो, ऐकलंच नाही वाटतं तू.
नाही.
मगाशीच बोललो मी घे म्हणून, तू घेतलंच नाही म्हणून मी खात होतो.
मी आता मी असं कधी माहीत घेईन काय.
वाटे.
10 रुपये, 10 रुपये प्लेट.
हम्म?
एक तुझे रे, तुझे एक चालेल.
कोण?
ए, हात धुवा नाही ते घे, बसा, हात धुवा.
मी आता सगळ्या माझ्या
तुम्ही गेली काय तू पटावली रे.
हाय बघ, हे काय?
घे. अगं ती येते आणि तुम्ही निघाल घे, ती पण जात आहे.
मग ती परत जातील.
म्हणजे तुम्ही खाली जा, ती म्हणते ते येऊ दे.
त्यांचं फेरी आहे तशी ती.
पाणी दे. बाहेर खराब किती आला.
तुमचा हात लागून तुमचा हात लागले.
खा खा.
पातीची चपातीची.
किरणचा आहे तो.
कल्लू चावालं.
चाय. मम्मी, काकण बघ, 5 प्लेटी खाल्ला.
लेटी घालणार.
suyog.
नाही नाही, सगळं स्वतंत्र आहे.
गरिबांचा.
गरिबांचा अजय देवगण.
गरिबांच्या अजय देवगण. टोप घातला ना असं वाटतं माहिती ना, तो केसांचा असं ते.
पोह संपले.
हो, संपलं पोह.
अच्छा.
पोह घे, पोह घे.
पुरं त्याला दे, माझ्या नाही इकडे येते नाही.
एक एक कोट मारा.
ए, माझे कांदे पोया.
नंतर मागू नका.
नंतर मागू नका तेव्हा. नंतर मला दिलं नाही.
किती बॅग आल्यात?
50 आहे.